नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात आज सातारा जिल्ह्यामधले महत्त्वाच्या 20 बातम्यांचा आढावा टॉप 20मध्ये. आत्ताची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे चोरजवाडी Karad या एसटीला हिंगनोळे या गावाजवळ अपघात झालेला आहे. सकाळी 8 वाजता चोरजवाडीहून कराडला येणारी ही बस, या बसमध्ये विद्यार्थी प्रवास करत होते. 12 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यामध्ये जखमी झालेले आहेत. या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना उमरज हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलेलं आहे. 3 जणांची प्रकृती चिंताजनक आहे आणि यामध्ये खरं तर या जखमींची विचारपूस करण्यासाठी आणि प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी भाजपाचे प्रदेश सरचिटणीस किसान मोर्चाचे रामकृष्ण वेताळ यांनी या प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन आणि महत्त्वाचं म्हणजे विशेषतः जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देऊन जखमींची विचारपूस करून आणि आरोग्याची विशेष म्हणजे दखल घेऊन या ठिकाणी रामकृष्ण वेताळ यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. महत्त्वाची आत्ताची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे हिंगनोळे या गावाजवळ चोरजवाडी Karad या एसटीला अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये 12 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हे जखमी झालेले आहेत.